मित्रांनो चांदूर बाजार शहरात राष्ट्रीय बजरंग दलाचे अध्यक्ष प्रवीण तोगडिया यांनी विशेष दौऱ्याच्या दरम्यान धावती भेट शहराला दिली मित्रांनो शहरातील जयस्तंभ चौकात अचानक हिंदू संघटनेचे अनेक कार्यकर्ते यावेळी हजर होते यासह चांदूर बाजार पोलिसांची सुरक्षा देखील वाढली होती त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये अनेक चर्चा रंगत होत्या अचानक वाढत्या पोलीस बंदोबस्तामुळे नागरिक सुद्धा हैराण झाले होते तर बजरंग दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण तोगडिया एकवीस मार्च रोजी नागपुरात दाखल झाले होते तर त्यांचे नागपूरकरांनी स्वागत केले त्यानंतर नागपूर ते अमरावती आणि चांदूर बाजारला अचानक त्यांनी शहरातील जयस्तंभ चौकात भेट दिली असता शेकडो हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे ढोल ताशाच्या गजरात भगवा शाल व पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत केले यावेळी आनंद अहिर अतुल रघुवंशी गोपाल तिरमारे भूषण अहिर सागर वानखडे आकाश उठाडे सर्वज्ञ तायवाडे मंजू सोडणके प्रवीण कडू तेजस आजणकर सह शेकडो हिंदू संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते प्रवीण तोंगडिया यांना शासनाने झेड प्लस सुरक्षा दिली असल्याने पोलिसांचा तगडा बंदोबस्त यावेळी पाहायला मिळाला व त्यानंतर त्यांचा ताफा मोर्शी या शहराच्या दिशेने रवाना झाला चला तर मित्रांनो पुन्हा पेटू या नवीन बातमीसह तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज